मला तू किती आवडत नाही. मला माहिती आहे की मी गरीब आहे. सांगतो, माझ्या इतकं प्रेम.
अष्टगंध सप्तशृंग तिला पाहुणी झालो. छोट्याशा या काळजात कसा हात रंग मन रंगलं हे झिंगल चाहूल तुझ्या या.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो आता सर्वात आधी तुम्ही काय करायचे, आता तुम्ही तुमचा जो काही फोटो असेल त्याच्या बॅकग्राऊंड तुम्ही कट करून PNG मध्ये सेव्ह करून ठेवायचे. आता बॅकग्राऊंड कुठं कट करायचे हे मी तुम्हाला मागं सांगितले, तरी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काय करायचे, आपलं फोटो रूम जे काही ॲप आहे त्याला ओपन करायचे. हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. आणि इथून काय करायचं, स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. इथून तुम्हाला ज्या पण फोटोचं बॅकग्राऊंड कट करायचं असेल तर तो फोटोला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. त्यानंतर ऑटोमॅटिकली स्कॅन होईल आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपलं जे काही बॅकग्राऊंड असेल फोटोमधलं तर ते कट होऊन जाईल. नंतर खाली ट्रान्सफरचं ऑप्शन बघू शकता हे वालं, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो इथून काय करायचे, एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. आता जसं की खाली एक्सपोर्ट नाव आलेलं याच्यावरती क्लिक केलं तर हा सेव्ह होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोचे बॅकग्राऊंड कट करून घ्यायचे. त्यानंतर आता आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करायचे. तर अशा प्रकारे तुम्ही आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे. नंतर आता तुम्ही जे काही बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेले असतील त्यांचे हे प्रोजेक्ट बनलेले असेल. जर प्रोजेक्ट इम्पोर्ट होत नसेल तर त्यांच्यावरती व्हिडिओ बनवला आहे आणि मी तुम्हाला XML पण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे आपल्या जिप फाईलमध्ये. ठीक आहे, तिथून तुम्ही सगळं घेऊ शकता. आता आधी काय करायचं, आधी आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. अशा प्रकारे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे, तर इथे मी आधीपासून सुरुवातीला लिरिक्स वगैरे लावून दिलेले, पण तुम्हाला हा फॉन्ट दिसणार नाही कारण की तुम्हाला फॉन्ट ॲड करावा लागेल. आता कशा प्रकारे करायचे हे पण मी तुम्हाला सांगून देतो. जसे की आपला पहिला ग्रुप आहे, याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. परत इथे ग्रुप आहे 1 नंबरचा, तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. आता इथं जे काही लिरिक्स आहे तर कोणत्याही लिरिक्सवरती क्लिक करायचे. नंतर एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे. वरती जे काही इथं फॉन्टचं नाव आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे. बाजूचं 3 लाईनवरती क्लिक करून इम्पोर्ट फॉन्टमध्ये जायचे आणि आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. तिथं तुम्हाला एक मराठी फॉन्ट भेटून जाईल, तर तो तुम्ही सिलेक्ट करायचे आणि तो फॉन्ट अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. बघू शकता अशा प्रकारे एक फॉन्ट असेल तर इथून तो ॲड होऊन जाईल. आता सिम्पली त्या फोटो म्हणजे त्या फॉन्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे जे काही आपले टेक्स्ट असतील त्यांना हा फॉन्ट लागून जाईल. तर एक एक टेक्स्टला अशा प्रकारे तुम्ही एक एक दा इथून जाऊन फॉन्ट ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे फॉन्ट लागून जाईल. नंतर आता बॅक यायचे, आता इथं स्टार्टिंगला यायचे सुरुवातीला. ठीक आहे, इथं पण आता ग्रुपच्या बाहेर नाही आलो अजून आपण. आता हा जो काही ग्रुप आहे पहिला तर याच्यामध्ये यायचे. आता इथं स्टार्टिंगला यायचे सुरुवातीला. त्यानंतर खाली मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि जे काही तुम्ही आता PNG cut केलेलं असेल फोटो रूममधून तर ती PNG photo अशा प्रकारे घ्यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर आधी फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. फोटोला हा जो काही ग्रुप आहे तर याच्या उजव्या साईडला क्लिक करून ठेवायचे फोटोच्या. ठीक आहे, नंतर या ग्रुप खाली अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला इथं खाली घेऊन घ्यायचे आणि बराबर अशा प्रकारे ॲडजस्ट करून इथं लावून घ्या. ठीक आहे, जशा प्रकारे मी लावतोय तसे इथं लावून घ्या. ठीक आहे, आणि त्यानंतर आता बॅक यायचे आणि त्यानंतर बघू शकते इथं आता आपला फोटो लागून गेलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे स्टार्टिंगला एक फोटो लावून घ्या आणि त्यानंतर बाकी जेवढी पुढे बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे फोटो लावायचे. कशा प्रकारे फोटो लावायचे हे पण मी तुम्हाला सांगून देतो. तर अशा प्रकारे 10.16 सेकंदाचे बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. जसे की इथून हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करायचे, परत तिथून दुसरा फोटो घ्यायचे, परत पुढचा भाग कट करायचे, परत अजून दुसरा फोटो घ्यायचे, परत त्याच्या पुढचा भाग कट करायचे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता इथे आता जेवढे सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही पटापट फोटो लावून घ्या. ठीक आहे, जशा प्रकारे मी लावले बघू शकता अशा प्रकारे फोटो लावायचे. त्यानंतर आता जो काही पहिला बीटमार्क आहे 10.16 सेकंदावरती याच्यामध्ये येऊन नंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथून आता आपला जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथं मी तुम्हाला जीप फाईलच्या फोल्डरमध्ये मी अशा प्रकारे एक PNG बनवून दिलेली आहे, तरी PNG घ्यायची. नंतर आधी PNGला शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, PNGला थोडंसं वरती कोपऱ्याला तुम्ही तुमच्या फोटोच्या हिशोबाने ॲडजस्ट करून इथं लावून घ्या किंवा PNGला तुम्ही खाली पण लावू शकता. अशा प्रकारे आधी इथं जे काही फोटो वगैरे आणि PNG वगैरे तर हे तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सगळे फोटोंना, त्यासाठी बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे आणि त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. त्यानंतर परत अजून पुढे यायचे, जो काही आपला पहिला फोटो आहे हा वाला, तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. जो काही आपला पहिला फोटोला अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, फक्त या पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे हा वाला. नंतर परत बॅक यायचे, आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे, जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करायचे. नंतर अजून आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून पुढे यायचे. आता तुम्ही काय करायचं, हा जो काही इफेक्ट आहे आता ज्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे जवळजवळ 2-2 बीटमार्क दिसतील बघू शकता या ठिकाणी, या ठिकाणी. आता या 2-2 बीटमार्कच्या पुढचे जे काही एक एक फोटो असतील त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचे.
ठीक आहे, अशा प्रकारे पटापट आता जे काही दोन दोन बीटमार्क असतील तर त्यांच्या पुढचे फोटोंना लवकरात लवकर पटापट तुम्ही अशा पद्धतीने हा इफेक्ट पेस्ट करून द्या. तर मित्रांनो बघू शकता आता जेवढे सर्व दोन दोन बीटमार्कचे पुढचे फोटो होते तर यांना मी इफेक्ट पेस्ट करून दिलेले. अशा प्रकारे फक्त जे काही दोन दोन बीटमार्क असतील त्यांच्या पुढचे फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. नंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा. जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. अशा पद्धतीने आता जो काही 2 नंबरचे बीटमार्क आहे 11 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे. आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढे फोटो राहिलेले आहेत न इफेक्ट लावलेले तर त्यांनाच हा इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, फक्त जे जे न इफेक्ट लावलेले फोटो असतील तर त्यांनाच हा इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून द्या पटापट. ठीक आहे, तर मी पटापट यांना पण इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे न इफेक्ट लावलेले फोटो होते तर यांना मी हा इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. सिंपल आता वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून इथं व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो आहे तर ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वगैरे तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायची. खालची क्वालिटी नावाचे रेस फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.